राज्यात सध्या सगळीकडे जोरदार पाऊस सुरू आहे. निसर्ग पूर्णपणे हिरवागार झालाय. डोंगर दऱ्या पाण्याने तुडुंब भरून वाहत आहे. त्यातच डोंगरातून निघणारे अनेक धबधबे तरुणाईला भुरळ घालत असून हे तरुण वादळ वाऱ्याचा विचार न करता बाहेर फिरायला जात आहेत. त्यांना त्याचा मोह आवरत नाहीये. अशाच पावसात निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पुण्यातील सिंहगड किल्ल्यावर लाखो पर्यटक दरवर्षी येत असतात. मात्र या ठिकाणी सुरक्षेच्या अनुषंगाने उपाययोजना नसल्यामुळे सातत्याने दुर्घटना घडत असतात. अशीच एक दुर्घटना परवा घडली, ज्यामध्ये gautam gaikwad नावाचा एक चोवीस वर्षाचा तरुण लघवी करून येतो म्हणून सांगून गेला, तो परतलाच नाही. परवा रात्रीपासून त्याचा शोध सुरू होता, मात्र अजूनही तो सापडलेला नाहीये. त्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. परवा सिंहगडावर नेमकं गौतम सोबत काय घडलंय, अचानक तो कुठे गायब झालाय, दोन दिवस उलटून गेले तरी तो का सापडत नाहीये, हीच संपूर्ण माहिती जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सिंहगड किल्ल्यावर फिरायला आलेला हा तरुण लघवीला जातो असं सांगून गेलेला आणि तो परतलाच नाहीये, याबाबतचीच ही संपूर्ण घटना आहे. नक्की काय घडलंय हीच माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुणे हा सह्याद्री डोंगर रांगांमध्ये पसरलेला जिल्हा, जिथं मराठा साम्राज्याचा इतिहास रचला गेला. मराठा साम्राज्याचा इतिहास रचल्यामुळे या जिल्ह्यात अनेक किल्ले आहेत, ज्यामध्ये काही किल्ले हे आजही पर्यटकांसाठी आकर्षक ठरतात. त्यापैकी एक पुण्यातील पंचवीस किलोमीटर लांबीवर असलेला सह्याद्रीच्या घनदाट आणि उंच डोंगरावर वसलेला सिंहगड किल्ला आहे, ज्याला पूर्वी कोंढाणा म्हणून ओळखलं जायचं. याच किल्ल्याचा इतिहास तसा मोठा आहे, पण त्याहूनच मोठा आहे याचं सौंदर्य, आणि हे सौंदर्य नेहमीच तरुणाईला भुरळ घालत असतं. त्यामुळे पावसाळ्यात या ठिकाणी फिरायला जाणाऱ्यांची गर्दी ही चांगलीच असते. आणि ह्यामुळेच gautam gaikwad हा त्याच्या मित्रासोबतच सिंहगडला आला होता. तो मूळचा सातारा जिल्ह्यातला फलटणचा, मात्र नोकरीनिमित्त हैदराबादमध्ये होता. सुट्टी मिळाली असल्यामुळे त्याने मित्रांसोबत फिरायला जायचं ठरवलं आणि महेश शिंदे, हिमांशू शिंदे, वैष्णवी अलगुडे आणि सूरज माळी असे पाच जण पुण्यातल्या या सिंहगडावर फिरायला आले. मज्जा मस्ती करत असतानाच किल्ला चढायला त्यांनी सुरुवात केली. तेव्हाच किल्ल्यावर जोरदार पाऊस सुरू झाला. त्याचबरोबर दाट धुकं होतं, त्यामुळे त्यांना चढायला अवघड जायचं, पण त्यांनी चढाई सुरूच ठेवली. शेवटी बुधवारी दुपारी साडेचारला ते सगळेजण किल्ल्यावरती पोहोचले. सगळीकडे दाट धुकं असल्यामुळे त्यांना वेळेचं भानच राहिलं नाही. त्यामुळे त्यांना किल्ल्यावरच संध्याकाळ झाली आणि नंतर त्यांनी हळूहळू गड उतरायला सुरुवात केली. ते किल्ल्याच्या tanaji कड्याजवळ आले तेव्हा गौतमला लघवी लागली, पण ग्रुपमध्ये एक मुलगी असल्यामुळे त्याने लघवीसाठी बाजूला जाण्याचा विचार केला. त्याने तसं त्याच्या मित्रांना कळवलं आणि तो त्यांच्यापासून थोडा दूरवर जाऊन लघवी करत होता. पण अचानक तिथे जोरदार वारं सुरू झालं. तिथले धुके दाट होते. सगळीकडे पाहिलं तर आपल्याला फक्त पांढरं शुभ्र सगळं दिसत होतं. त्यामुळे गौतम नेमका कुठे गेलाय हे त्याच्या मित्रांना कळालं नाही. त्यांनी थोडा वेळ त्याची वाट पाहिली, पण तो परत आलाच नाही. तेव्हा सगळेजण घाबरले आणि त्यांनी त्याचा शोध सुरू केला. ते त्याला मोठ्या मोठ्याने आवाज देत होते, पण त्याचा काहीच प्रतिसाद येत नव्हता. गौतमचे मित्र त्याला वेड्यासारखे शोधत होते, पण गौतम मात्र कुठेच दिसत नव्हता. दिवस मावळत चाललेला. संध्याकाळचे सहा वाजले तरी गौतम काही सापडत नव्हता. तेव्हा त्यातल्याच एकाने शंभर नंबर डायल केला आणि तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस अधिकारी सचिन वांगळे यांनी लगेचच P S I Dilip Shinde, Gulab Ambekar आणि हवालदार समाधान चोरमलेला तातडीने घटनास्थळी पाठवलं. त्यांनी सोबतच हवेली आपत्ती व्यवस्थापन पथकालाही घटनेची माहिती दिली आणि मदतीला बोलावून घेतलं. मात्र पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा किल्ल्यावर जोरदार पाऊस सुरू होता. रात्र झाली होती. सगळीकडे अंधार पसरला होता. त्यामुळे पोलिसांना गौतमचा शोध घेण्यासाठी अडथळा येत होता. पण जेव्हा आपत्ती व्यवस्थापनाचे tanaji भोसले यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली तेव्हा त्यांना त्याची चप्पल दिसली, पण तो काही दिसत नव्हता. तेव्हा असा अंदाज लावण्यात आला की गौतम जेव्हा लघवी करण्यासाठी आला तेव्हा जोरदार वारं सुरू होतं, त्यामुळे त्याचा तोल गेला आणि तो दरीत कोसळला. पुढे पथकानं दरीत शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र रात्री अकरा वाजले होते. दरीत काहीच दिसत नव्हतं आणि वरून धुवाधार पाऊस सुरू होता. म्हणून पोलिसांनी रात्रीच शोधकार्य जे आहे ते थांबवलं. सकाळी पुन्हा सहा वाजल्यापासून त्यांनी गौतमचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण दिवसभर शोधूनही गौतम काही सापडला नाही. त्यामुळे नेमका गौतम कुठे आहे, तो जिवंत आहे की त्याचा मृत्यू झालाय, त्याची कुठलीच माहिती पोलिसांच्या हाती लागलेली नाहीये. विशेष म्हणजे तोल जाऊन दरीत पडला की आणखीन काही त्याच्यासोबत घडलंय हे देखील ठोसपणे सांगता आलं नाहीये. कारण हवेली पोलिसांनी जेव्हा सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा त्यांना गडावरून एक व्यक्ती पिवळी हुडी घालून लपून छपून जाताना दिसली होती. पोलिसांनी गौतमच्या मित्रांना ते फुटेज दाखवलं, मात्र त्या व्यक्तीची ओळख पटवता आलेली नाहीये. त्यामुळे या प्रकरणाचं गूढ आणखीनच वाढत चाललंय. गौतमच्या कुटुंबाला घटनेची माहिती देण्यात आली असून ते पूर्णपणे खचून गेलेत. गौतम हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे गौ त्यामुळे गायकवाड कुटुंबाचं छत्र हरपलंय. पोलिसांकडून गौतमसह त्या हुडीवाल्याचाही शोध घेतला जातोय. मात्र पावसामुळे त्यांना जास्त खोल दरीमध्ये जाता येत नाहीये. पण याच घटनेमुळे पुन्हा एकदा पर्यटकांचा हुल्लडपणा हा किती धोकादायक ठरू शकतो हे समोर आलंय. प्रशासनाकडून किल्ल्यावर जाणाऱ्या पर्यटकांना सुरक्षेसाठी उपाय केले जात असल्याचं देखील बोललं जाऊ लागले. राज्यभरात सगळीकडे पावसाने थैमान घातलं असताना प्रशासनाने पर्यटकांना किल्ल्यावर का जाऊ दिलं असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. पण कुठेतरी त्या मुलांचीही चूक आहे. त्यांनी योग्य काळजी घ्यायला हवी होती. त्यांच्या निष्काळजीपणामुळेच गौतमला आपला जीव गमवावा लागलाय का? खरंच गौतम जिवंत आहे का नाही अजून सध्या तरी समोर आलेलं नाहीये. तर त्यामुळे जर तुम्ही अशा परिस्थितीत फिरायला जात असाल तर व्यवस्थित काळजी घ्या आणि कुणालाही एकटं सोडू नका. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय, या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? पुढे जर गौतमची काही बातमी आली, गौतम सापडलाय किंवा गौतम व्यवस्थित आहे किंवा गौतम बरोबर काय घडलंय, ही जी माहिती समोर आली ती मी माझ्या व्हिडिओवर टाकेलच. त्यामुळेच तुम्हाला सांगत असते, व्हिडिओवर आले की व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबत जावा सबस्क्राईब केल्यावर, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे महत्त्वपूर्ण लेटेस्ट व्हिडिओ टाकत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर व्हिडिओबद्दल, या माहितीबद्दल, या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.